नमस्कार, मी गिरीश झगडे. हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगर परिषद हद्दीमध्ये आहोत. श्रीरामपूर शहरातील नागरिकांच्या समस्या, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, आपलं नाव?
बाप्पू धर्माराव नवरे.
तुम्ही इथले स्थानिक आहात? तर इथं श्रीरामपूर नगर परिषद हद्दीमधील नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सुटलेल्या आहेत का?
बिलकुल नाही. नळाला घाण पाणी येतं, रस्ते सगळे खराब झाले चारही बाजूनं. श्रीरामपूर येताना कोणाचंच लक्ष नाही, कोणत्याच पक्षाचं याच्यावर लक्ष नाही आहे. लोक त्रस्त आहेत, सगळीकडं तीच पोझिशन आहे. धंदा नाही, पाणी नाही, काय नाही. नाही तर फक्त नुसत्या भांडणं मारामाऱ्या चालू आहे, बाकी दुसरं काहीच नाही.
नागरी सुविधा, रस्ते, वीज, पाणी हे प्रश्न स्थानिक लोकप्रतिनिधींना सोडवता आले आहेत का?
बिलकुल नाही. कोणीच कोणासाठी काही करायला तयार नाही इथं.
श्रीरामपूर पालिका नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याबद्दल आता येणाऱ्या निवडणुका आहेत त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
आता काय करणार, त्या निवडणुका आल्या म्हणजे आता मतदान करणं हा अधिकार आहे. आता फक्त ते मतदान करायचं, बाकी त्यांचं काम आहे पुढचं, त्यांनी काय करायचं काय नाही, श्रीरामपूरमध्ये काय सुविधा करायची काय नाही, हे सगळ्यांनी विचार करून सर्व गोष्टी केल्या पाहिजे.
आता अनेक वर्ष तुम्ही कर भरताय, तर कर भरल्यानंतर तुम्हाला सोयीसुविधा मिळाल्या आहेत का?
आता अजून तर काय मिळतं आहे थोडंफार येत आहे, फोन करावं लागते 10-12 वेळा तेव्हा येतात, मग ते करताय. असं बाकीचं काही नाही. आता फोन करावंच लागतं, तसं कोण काम आपलं कोण करणार आहे घरी येऊन? मनानं कोणीच काम करत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा जो अनेक वर्ष प्रलंबित होता, डॉक्टर सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी तो मार्ग लावला, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, ते खूप छान काम झालं, त्याची गरज होती. ते जे आमच्या मनात होतं ते काम पूर्ण त्यांनी केलं, त्याच्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आता काही नागरिकांना असं वाटत होतं बा शिवाजी चौकात बसावा, परंतु काहीची भरपूर नुकसान झाले असते, त्या दृष्टिकोनातून तो मंडईत एकदम चांगल्या ठिकाणी व्यवस्थितशीर बसलेला आहे, त्याच्यामुळं त्याची काही काळजी करायची नाही. ते खूप छान काम केलं.
आता इथले आपल्या सोबत होते स्थानिक नागरिक आणि अनेक श्रीरामपूरमधले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. रस्ते खड्डे बुजवलेले नाही आहेत आणि अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तर अनेक नागरिकांशी आपण बातचीत करणार आहोत श्रीरामपूर नगरमध्ये. दादा नमस्कार, आपलं नाव?
राजू यवन जगताप.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हा, स्थानिक म्हणजे आपलं दत्तनगर श्रीरामपूर तालुक्यातलाच आहे, पण आता नेहमी इथंच जास्त श्रीरामपूरमध्ये वावर राहतो असं.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडणूक जी येते त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
निवडणूक येऊन फायदा नाही सर, कारण आपले श्रीरामपूरचे हाल पाहिले आपण. रस्ते चांगले नाही, पाण्याचा समस्या, गटारची समस्या, प्रत्येक वेळेस काही ना काही समस्या राहत्याच. फक्त निवडणूक यासाठी होते, निवडून येणार निवडून येतो, पण कामं तर काहीच करत नाही.
त्यासाठी माझं एकच म्हणणं आहे सर्वांना का तुम्ही जर उमेदवार निवडीत असन योग्य, तर त्याच्याकडून काहीतरी अपेक्षा करतो म्हणूनच आपण त्याला निवडणूक हे करतो ना. तर कमीत कमी ना आता या आपण एवढ्या बऱ्याचशा याच्यात पाहिलं का रस्ते इतके खराब झालेले आहे ना, अपघात होते आहे, माझंसुद्धा दोनदा झालेलं आहे. त्याच्यामुळं कमीत कमी रस्ते, पाण्याचा आणि गटारीचा हे समस्या सोडवावं अशी अपेक्षा करतो मी, नाही का.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अनेक वर्ष प्रलंबित तो प्रश्न होता. डॉक्टर सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी तो मार्ग लावला, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, तो योग्य निर्णय घेतला आणि चांगलं केलं, नाही का. ते होणारा होता तो, पण ते बरेच वेळ लागला त्याला, पण जे झालं ते चांगलं झालं, नाही का. तसंच डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण ते मार्गी लावा ही पण अपेक्षा करतो, नाही का. कारण हे महापुरुष असे दोन्ही का ज्यांना समाजासाठी आपल्या सर्वांसाठी सर्व काही त्याग केलेलं आहे. येणाऱ्या काळात आहे ना त्यांच्याकडून हीच अपेक्षा करतो का जे काही करायचं आपले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादानेच सर्व विकास झाला पाहिजे असं मी अपेक्षा करतो सर्वांकडून.
विजन असलेले नेते म्हणून विखे कुटुंबाकडे पाहिलं जातं, त्यांचा श्रीरामपूरकरांना फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का?
आत्तापर्यंत आपल्या श्रीरामपूरचा विकास पाहिला तर आत्तापर्यंत सगळं काँग्रेसशिवाय इथं पान हलत नाही. पण जर काँग्रेसच असं जर का काम करत नसन, इतर गोष्टीमध्ये लक्ष देत नसन, तर मग त्यांचा श्रीरामपूरमध्ये हस्तक्षेप झाला तर मग ते योग्य होईल.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
हो नमस्कार, रमेश लांडे.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो, श्रीरामपूर.
इथे स्थानिक जे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न, त्या संदर्भात काय सांगताल?
अहो, बरेच दिवस झाले पाणी एकदम गढूळच येऊ राहिले.
आणि इथे स्थानिक जे रस्ते आहेत त्या संदर्भात?
अहो, फार मोठा प्रश्न आहे रस्त्यांचे, सगळे खराब झाले रस्ते. हां.
आणि स्वच्छतेबद्दल काय सांगताल?
स्वच्छता काय कधी करतात कधी नाही करती.
श्रीरामपूरचा विकास होत नाही त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
श्रीरामपूरला कणकर नेताच नाही आहे सध्या तरी.
आणि श्रीरामपूरच्या विकासासाठी नगर परिषदेत सत्तांतर व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
आता काय, आता धनदांडगे येतील निवडून आणि तेच येतील, जे आहे ते पहिला पाडा तोच पुढं चालू होईल.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा याविषयी अनेक वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न सुजय विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गी लावला, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, ते एकदम त्यांनी व्यवस्थित केलं, बऱ्याच दिवसांचा प्रश्न होता.
आणि स्थानिक पुढारी यांच्यापेक्षा सुजय विखेंनी श्रीरामपुरात लक्ष घातल्यास चांगला परिणाम दिसेल काय?
दिसेल दिसेल दिसेल, व्यवस्थित काम केलं तर दिसेल ना.
आणि श्रीरामपूरचा जिल्हा व्हावा अशी अनेक दिवसांपासून नागरिकांची मागणी आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
व्हायलाच पाहिजे जिल्हा, म्हणजे विकास होऊन जाईल ना श्रीरामपूरचा. MIDCला चालना मिळेल, बाकी ठिकठिकाणी गोवा सुशिक्षित बेरोजगारांना थोडासा रोजगार निर्माण होईल.
आणि व्हिजन असलेले नेते म्हणून विखे कुटुंबाकडे पाहिलं जातं, त्याचा श्रीरामपूरकरांना फायदा होईल का?
होऊ शकतो, त्यांनी जर विकास केला तर होऊ शकतो, होऊ शकतो.
आपण स्थानिक नागरिकांशी इथं अनेक जे प्रश्न आहेत त्या संदर्भात चर्चा करत आहोत. आपण अनेक नागरिकांना भेटणार आहोत. दादा, तुझं नाव?
माझं नाव खाजा कुरेशी आहे.
तुम्ही इथे स्थानिक आहेत?
हां.
स्थानिक आहात इथले?
हां.
आणि इथले गावातले जे रस्ते आहेत आणि रस्त्यासंदर्भात काय सांगताल?
हे बस स्टँडपाशी ना खूप म्हणजे एकदम रोड आहे ना खराब आहे नाही का, खूप अडचण होती तिथं यायला जायला. मी म्हणजे गाड्यावर जातो ना तिथं खूप अडचण होती यायला जायला रस्त्याची, रस्ते एकदम खराब झालेले. एवढा म्हणायचं आहे मला.
आणि इथं पाण्याच्या संदर्भात काय सांगशील?
नाही, पाणी भरपूर आहे आमच्या इथं पण, इकडं पण पाणीच्या बारेत काही नाही, पण हे जे रस्ते ना फक्त रस्ते लय खराब आहे इथले.
आणि शहरातील जी स्वच्छता आहे त्या संदर्भात?
शहरात आहे म्हणजे थोडी स्वच्छ, पण इथं घाण पण लय आहे म्हणजेच नाही का, जेव्हा म्हणजे कोणी मंत्री बिंतरी आलं ते टायमालाच साफसफाईला येते लोक, नाही तर असं कोणी येत नाही लवकर.
आणि इथं जे सुजय विखे पाटील आहेत त्यांची कामं भरपूर झाली आहेत का या तालुक्यामध्ये?
हा, झालेले आहे म्हणजे ते विखे पाटीलचं कामं झालेले.
आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनेक वर्ष प्रलंबित होता, तर तो त्या संदर्भात काय सांगता?
नाही, चांगलं झालं ते पण. इथले लोकांची 40 वर्षापासून इच्छा होती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायची, बसला तो, चांगला झाला खूप.
दादा नमस्कार, आपलं नाव?
मी doctor Datta Vighave, world parliament member आहे मी आणि युनायटेड नेशन ग्लोबल टॅलेंट पूलचा मी प्रतिनिधी आहे.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
Yes sir.
Shrirampur शहरातल्या अनेक समस्या आहेत, स्थानिक पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा असेल, त्या संदर्भात काय सांगता?
आता नेमकं आता इलेक्शन लागल्यामुळं आता प्रत्येकाला अनेक अनेक विविध स्वतःचे प्रश्न लोकांचे आता उपस्थित होतील. आता मागचं इलेक्शन होऊन जवळजवळ आता 4 वर्षाचा म्हणजे मुदत संपल्यानंतर 4 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे आणि त्या दरम्यान जे आता प्रशासक होते त्यांच्या माध्यमातून जे लोकांना ज्या त्यांच्या पाण्याच्या ज्या सफाईच्या स्वच्छतेच्या ज्या जे प्रॉब्लेम होते ते बऱ्याच अंशाने ते आता फोफावलेले आहेत. आणि आता ह्या नवीन जे नगरपालिका किंवा आता हे जे काही बॉडी निवडून येईल त्यांच्या माध्यमातून आता नवे कामं होणं लोकांना अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने आता लोक आपल्या पसंतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचा प्रयत्न नक्कीच करतील.
श्रीरामपूर शहरातील रस्त्यासंदर्भात काय सांगता?
आता रस्ते आता सध्या बऱ्याच अंशी खराब झालेले आहेत. पाणी आता ह्यावेळेस पावसाळा मोठा झाला त्यामुळं रस्त्याची दुरावस्था झालेलीच आहे आणि रस्ते कसे आणि बनवले जातात हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्यामुळे जे लोकांना जे क्लिअर आणि सुटसुटीतपणा पाहिजे तो तो रस्त्यांच्या बाबत या सध्या तरी नाही आहे.
आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अनेक वर्ष प्रलंबित होता आणि डॉक्टर सुजय विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांच्या माध्यमातून हा मार्गी प्रश्न लागला का, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच विखे पाटील हे एक महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे आणि ते नेहमीच सामाजिक प्रश्नांवर एक सलोख्याने तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात आणि हा एक अतिशय प्रलंबित प्रश्न होता. तो सुजयदादा म्हणा किंवा नामदार साहेब म्हणा, त्यांनी अतिशय चलाखीने आणि सुलभतेने हा प्रश्न हाताळलेला आहे आणि तो सोडवला आहे पण.
स्थानिक पुढारी यांच्यापेक्षा सुजय विखेंनी श्रीरामपुरात लक्ष घातलं, चांगला परिणाम दिसेल असं म्हणतात, तुम्हाला काय वाटतं?
हो, नक्कीच. कारण श्रीरामपूर हे तसं बेवारस गाव आहे. इथं कोणताही मोठा पुढारी नसल्यामुळं स्थानिक याचा विकास जो व्हायला हवा होता तो झालेला नाही. तुम्ही आता शेजारचेच संगमनेर बघा, शिर्डी बघा, राहता बघा, या तालुक्यांचे चांगले विकास झालेले आहेत. परंतु त्या अनुषंगाने श्रीरामपूरची जी बाजारपेठ आहे ती अत्यंत म्हणजे भकास झालेली आहे आणि त्यासाठी सुजयदादा म्हणा किंवा विखे घराण्यांनी यात लक्ष घातलं तर श्रीरामपूरचा विकास नक्कीच होऊ शकेल.
श्रीरामपूर जिल्हा व्हावा अशी अनेक वर्षांपासून मागणी होत आहे, ती कोण पूर्ण करू शकेल असं तुम्हाला वाटतं?
1980पासून रेंगाळलेला प्रश्न आहे आणि त्यामध्ये सध्याचं सरकार हे प्रत्येक गोष्टीवर एक सामोपचाराने निर्णय घेत आलेले आहे आणि आता विखे पाटलांनी श्रीरामपूरकडे लक्ष घातल्यामुळं आता त्यांच्याच माध्यमातून हा प्रश्न सुटू शकेल असं मला तरी वाटतं.
विजन असलेले नेते म्हणून विखे कुटुंबाकडे पाहिलं जातं, त्याचा श्रीरामपूरकरांना फायदा होईल का?
नक्कीच होईल. आणि विखे पाटील हे खऱ्या अर्थाने समाजाचं नेतृत्व करणारे व्यक्ती आहेत आणि पद्मश्री विठ्ठलराव विखे, खासदार बाळासाहेब विखे, राधाकृष्ण विखे, सुजयदादा हे खऱ्या अर्थानं समाजासाठी अतिशय योग्य ती भूमिका बजावत आहेत.
तर आपल्यासोबत हे स्थानिक नागरिक होते आणि त्यांनी त्यांची प्रतिक्रिया रोखठोक मांडलेली आहे. तर इथं श्रीरामपूरकरांना सत्तांतरण हवंय असं तर या निदर्शनास येतं आणि आपण अनेक नागरिकांशी चर्चा करणार आहोत. दादा, तुमचं नाव?
संजय अर्जुनदास नारंग.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो, स्थानिक आहे. रस्त्यांची आता खूपच दुरवस्था झालेली आहे. तेव्हा आता प्रशासक होते, त्यांनी करायला पाहिजे होतं. आता इलेक्शन झाल्यानंतर पाहू.
स्वच्छतेविषयी?
स्वच्छता आहे पण पाहिजे तेवढी नाही.
श्रीरामपूरच्या विकासासाठी नगर परिषदेत सत्तांतर व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
हे कुणीही येवो, पण लोकांनी पण अशा लोकांना मत दिले पाहिजे का जे काम करतात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा याविषयी अनेक वर्ष प्रलंबित होता. तो प्रश्न सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गी लावला, त्याबद्दल काय सांगतात?
त्यांचे तर सर्वप्रथम खूप खूप आभार मानतो. खूप वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. आता साहेबांनी जे काम केलं त्याची जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे.
स्थानिक पुढारी यांच्यापेक्षा सुजय विखेंना श्रीरामपुरात लक्ष घातल्यास त्याचा चांगला परिणाम दिसेल असं म्हणतात, तुम्हाला काय वाटतं?
असं वाटतंय का ते आले तर बदल घडवतील आणि त्यांनी घडवलं पाहिजे असं माझं मत आहे.
श्रीरामपूर जिल्हा व्हावा अशी अनेक वर्षांपासून मागणी होत आहे, ती कोण पूर्ण करू शकेल असं तुम्हाला वाटतं?
आता विखे पाटील म्हणल्यानंतर तो प्रश्न निश्चितच मार्गी लागेल.
आणि व्हिजन असलेले नेते म्हणून विखे कुटुंबाकडे पाहिलं जातं, त्याचा श्रीरामपूरकरांना फायदा होईल का?
हो, होईल ना, फायदा होईल, खूप फायदा होईल.
हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपण श्रीरामपूर नागरिकांशी चर्चा केली, तर या चर्चेतून असं निदर्शनास आलं की इथल्या समस्या, अनेक समस्या सुटलेल्या नाही आहेत. नागरिकांचे महाविकास आघाडी यांच्यावरती इथल्या नागरिकांचे नाराजी आहे असं नागरिकांचं जनमत आहे. विखे कुटुंबाकडून या श्रीरामपूरकरांसाठी खूप अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा नागरिकांचे जनमत आहे की त्यांच्याकडून त्या सुटल्या जातील.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.